म्हसवड येथील लाईफलाईन आयसीयू मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये आता महात्मा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत बांधकाम कामगारांसह सर्व रुग्णांसाठी मोफत डायलिसिस सेंटर सुरू, तर लहान मुलांसाठी देखील N I C U centre सुरू. तसेच आमच्याकडे नवजात शिशु आणि लहान मुलांचे आजार यासह मोफत उपचार आणि शस्त्रक्रिया, चोवीस तास आपत्कालीन सेवा आणि तज्ज्ञ डॉक्टर व सेवाभावी स्टाफ उपलब्ध. आमचा पत्ता सातारा पंढरपूर रोड, म्हसवड. संपर्क ऐंशी सत्याऐंशी ऐंशी ऐंशी एकोणचाळीस नव्वद त्र्याहत्तर बावीस सत्तेचाळीस चाळीस.
MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा.
सातारा जिल्हा पोलीस अधीक्षक तुषार जोशी यांच्या घरी आज गणेश प्रतिष्ठापना पारंपरिक दिमाखात पार पडली. श्रींच्या आगमनासाठी काढण्यात आलेली मिरवणूक ढोल ताशांच्या गजरात आणि जयघोषांनी उत्साहवर्धक ठरली. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरयाच्या घोषणांनी संपूर्ण परिसर भक्तिमय वातावरणाने भारून गेला. गणपती बाप्पांचे स्वागत फुलांच्या सुंदर आरास, विद्युत रोषणाई आणि पारंपरिक झेंड्यांच्या सजावटीत करण्यात आले. पर्यावरणपूरक मूर्तींची प्रतिष्ठापना करून स्वच्छता आणि हरित सातारा हा सामाजिक संदेश देण्यात आला. या सोहळ्याला जिल्ह्यातील वरिष्ठ पोलीस अधिकारी, कर्मचारी, मान्यवर, नातेवाईक तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. गणेशोत्सवात शिस्तबद्धतेचे आणि सुरक्षिततेचे महत्त्व अधोरेखित करत पोलीस अधीक्षकांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. भक्ती, सामंजस्य, शिस्त आणि सामाजिक संदेश यांचा संगम साधणारी ही प्रतिष्ठापना साताऱ्यातील गणेशोत्सवाला नवी ऊर्जा देणारी ठरली. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.